सकाळ सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. थंडी एवढी आहे की साईराम कोणच उठायला तयार नाहीत. तुम्ही बघू शकता थंडी एवढी आहे. साईराम. थंडीमुळे आमचे राजू भाऊ सकाळी चहा बनवत आहे. सकाळचा नाश्ता चालू आहे. इकडे विजू भाऊ आपले मोबाईलवर बघतायत. साईराम.
हे तू टाकतो कुठल्या ह्याच्यावर आहे? मला बघायलाच भेटत नाही.
एक मिनिट एक. साईराम. साईराम युट्यूबला आपला आहे. साईमयी सकाळ, पालखीचा तिसरा दिवस. सकाळी सकाळी मिसळचा आनंद घेताना साई मिसळ, साई भक्त मिसळ खातायत.
साईराम साईराम या इथं हो साईराम इथं या मिसळ खायला या मिसळ.
साई भक्त साई मिसळचा आनंद घेतायत.
हो यस यस. साईराम साईराम नितीन भाऊ, साईराम नितीन भाऊ, तुम्ही आहे म्हणून आमची पालखी निघते.
साईराम
नितीन भाऊ, सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
साईराम.
नितीन भाऊ,
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. शिर्डी
नितीन भाऊ आपल्याला सहकार्य करत असतात. नितीन नितीन भाऊ आहे ना, नितीन भाऊ हर वेळी सहकार्य करतात, पण यावेळी त्यांना
जय.
आज नितीन भावाचा
त्यांना शब्दच निघत नाही, एवढा आनंद त्यांना, एवढा आनंद झालाय.
साईराम साईराम. आज तिसरा दिवस आहे आणि मुल इथले साई भक्तांनी सहकार्य केलं आहे. आता याच्यानंतर धावपळ राहील आणि उडी मारत पालखी घेऊन जायचं आहे.
साईराम साई मिसळ काय बोलू बोला, एकदम आनंद, एकदम खुशाल आणि मिसळ आमच्या भावना काय खाली खायचं आणि चालायचं माझं.
हा, तुमच्या भावना व्यक्त करा. गाडवे, तुम्ही काय भावना तुमच्या काय व्यक्त करू शकता?
साई सेवा करायची.
ओम साईराम. बघा साई मिसळचं वाटप चाललंय. हे आमचे विजू भाऊ
आणि संदीप करपे
संदीप संदीप करपे भाऊ मिसळचा आनंद घेत आहेत.
व्हिडिओ काढू का फोटो?
बघा ही तरी ही तरी
बर बर.
अरे चपाती पाहिजे का?
ही सणसणीत मिसळचा आनंद देत आहेत आम्हाला हे आमचे राजू भाऊ. साईराम राजू भाऊ.
साईराम.
साईराम भाऊ. साईराम. मिसळचा आनंद घेऊन झालेला आहे सर्वांचा.
एक नंबर मिसळ बनलेली आहे, एकदम कडक.
तुमच्या भावना व्यक्त करा थोड्या.
मिसळ एक नंबर झालेली आहे. अध्यक्ष की जय.
आणि इकडे साई भक्तांची तयारी, निघण्याची तयारी झालेली आहे. हे आमच्या मुंबईहून काल आलेले आमचे साई भक्त, तुमच्या भावना थोड्या व्यक्त करा.
खूप बरं वाटलं, तुला बघितलं ना एवढं मन तृप्त झालं, सगळ्या इच्छा पुऱ्या झाल्या.
ओम साईराम भाऊ.
मिसळ खाऊन कसं वाटतंय?
साईराम भाऊ. मिसळ खाऊन तुम्हाला कसं काय, तुम्हाला कसं वाटतंय मिसळ खाऊन?
अतिशय सुंदर.
भाऊनी सकाळी मिसळचा आनंद घेतलाय, कसं वाटतंय तुम्हाला मिसळ खाऊन?
एकदम अप्रतिम, लाजवाब.
साईराम भाऊ. साईराम. साईराम भाऊ. साईराम.
साईराम. मिसळ पाव खाल्लं नाही? ओम साईराम. नितीन दादा, तुम्ही कसे आहात? आज आज आमचे सकाळची ना मिसळ पाव दिले, खूप बोलतात ना, जाऊन द्या आता तुम्ही.
साईराम.
राम साईराम.
साईराम. कसं वाटतंय तुम्हाला मिसळ खाऊन आज?
मस्त वाटते.
कसं तुम्हाला मिसळ खाऊन कशी वाटली साई मिसळ आपली?
एकदम साई मिसळ काय
खाल्ली नाही.
साई भक्त बोल.
सद्गुरू साईनाथ महाराज की.
हातात हातात असं असं हा, असं पकडा खालती पण तसंच.
खाली खाली. बोलत नाही काय?
पालखी दुपारच्या हॉटला निघाली आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
महेश भाऊ साई बरोबर चाललेत पालखी बरोबर. साई भक्त तयार झालेत चालण्यासाठी. साईनाथ महाराज की जय. बोल बोल शिर्डी वाले की, साई बाबा की.
ओम साईराम. आपल्या बरोबर हे दादा आहेत, हे गेले सत्तावीस वर्ष पालखी करतायत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया तुम्हाला पालखीबद्दल कसं वाटतंय आणि तुम्ही पालखी झाल्यावर तुम्हाला कुठल्या प्रकारचा आनंद भेटतोय सांगा साई. तुम्हाला पालखी झाल्यावर कसं वाटतंय तुम्हाला? कारण दरवर्षी पालखीची वाट बघत असतात, पालखी कधी येते आणि कधी चालतो. हा त्यांचं पासष्टच्या वरती वय झाले तरी पण ते एकाहत्तर वय त्यांचं झाले तरी हे एका तरुण मुलाला लाजवतील अशी ते चालतात, दरवर्षी चालतात.
एकाहत्तर
साईराम. त्यांना जर थोडं मत मनोज तुमचं व्यक्त करा ना, थोडंसं काहीतरी सांगा, कसं वाटतंय तुम्हाला?
आनंद वाटतो मला. आता हे शेवटचं वर्ष.
ते दरवर्षी शेवटचं वर्ष बोलतात पण दरवर्षी चालत येतात. आज सत्तावीस वर्ष चालतात म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. एकाहत्तर वय वर्षी माणूस रिटायर होतो आणि ते चालतायत, याच्यात खूप मोठा आनंद आहे. साई त्यांना खूप ताकद देवो, त्यांचं पुढचं आयुष्य सुदृढ जावं हीच साई चरणी प्रार्थना. ओम साईराम. हे साई भक्त रमेश साळवी पहिले आमच्या म्हणजे अध्यक्ष आहेत, माजी अध्यक्ष, आता पण अध्यक्ष आहेत. तर पालखीचं सगळी व्यवस्था ते करतात. तर पंचवीस वर्ष ते कंटिन्यू चालतायत. तर त्यांचं थोडं मनोगत आपण व्यक्त करूया. त्यांना मनो तुम्हाला पालखी चालून कसं वाटतंय?
एकदम मस्त. जय साईराम.
आणि दरवर्षी ते पालखीची वाट बघत असतात, कधी पालखी येते, आणि मनोभावे ते बाबांची सेवा करतात. ओम साईराम.
ओम साईराम.
सद्गुरू साईनाथ महाराज.
अरे हे आलं की नाही? चला आता माझ्या चल.
हे साईराम दिलीप भाऊ, तुमचं किती वर्ष आहे?
हो बोला. चोवीसावं.
भाऊंचं चोवीसावं वर्ष आहे. तर तुम्ही पालखीबद्दल तुम्ही तुमचं मनोगत जर थोडक्यात सांगा ना.
पालखी चालतो आहे, खूप आनंद होतो.
आणि दरवर्षी वाट बघता ना पालखीची तुम्ही?
म्हणजे ते वाट बघता, पालखीची वाट बघतो.
दरवर्षी पालखीची वाट बघता आणि खूप व्यवस्थित चालतात, मस्त चालतात. साईन म्हणजे साईंना एवढंच मागणं आहे की त्यांचं पुढचं आयुष्य व्यवस्थित जावं आणि त्यांची तब्येत व्यवस्था एकदम व्यवस्थित राहावं, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या. ओम साईराम.
ओम साईराम.
सद्गुरू साईनाथ महाराज.
साईनाथ महाराज की जय. जय.
ओम साईराम.
हे आमचे शाखा प्रमुख दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सेवा करण्यासाठी आलेले आहेत. तर थोडक्यात त्यांचं मनोगत आपण व्यक्त करूया त्यांच्याकडून. काय
माझा पण फोटो आला पाहिजे.
पालखी पालखीबद्दल तुमचं काय मत आहे, काय काय भावना आहेत तुमच्या?
पालखीच्या आमच्या भावना आहे की आम्ही पालखीला आता सत्तावीस वर्ष चालू आहे. आम्ही चोवीस वर्ष आम्ही ते तेवीस वर्ष आम्ही स्वतः चालत आलेलो आहे. आता तीन वर्षापासून आम्ही तीन चार वर्षापासून पालखीत पाणी वाटपची सेवा करत आहोत. त्यामध्ये आमचं समाधान आहे. चालणाऱ्या लोकांना आमचा पाठिंबा आहे. ओम साईराम.
ओम साईराम. भाऊ आता चालताना थोडा त्रास होतो म्हणून ते आता सेवा करतायत. आपले हे दिलीप हरिश्चंद्र शिंदे भाऊ हे सुद्धा पहिले चालायचे पालखीला, पण त्यांना आता चाल होत नाही, तर ते आता साई भक्तांची सेवा करतायत. तर तुम्ही थोडं
तब्येतीच्या आजारामुळे सेवा करायचं धरलं आहे, चालायला जमत नाही म्हणून पण सेवा करायची.
ओके ओके थोडी बोलण्यात माझी गफलत झाली. मला वाटलं की त- पण ते चालू शकतात, पण ते काय म्हणले की अ, एक साई भक्तांना सेवा म्हणून ते सेवा कार्य करतायत. ओम साईराम.
ओम साईराम.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
ओम साईराम.
साईराम.
साईमयी सकाळ. आज मला आमचे प्रेमाचे साई भक्त साई पत्र पदयात्रा मित्र मंडळ व्ही एम यांची भेट, एव्हीएम मित्र मंडळ काळा चौकी मंडळ, हा मंडळाचे अध्यक्ष आपल्या समोर किशोर भोर.
एव्हीएम. हा, त्या मंडळाचे अध्यक्ष किशोर भोर. हा,
तर पालखीबद्दल थोडंसं मनोगत व्यक्त करा तुम्ही.
पालखी आज आमचा ह्या एव्हीएम साई भक्त मित्र मंडळामधला आज आमचं बावीसावं वर्ष आहे. आज दिवस आमचा आहे तिसरा. अतिशय उत्साही आणि अतिशय आनंदामध्ये पदयात्रेकरू चालत आहेत. आणि हा जो वातावरणाचा जो अनुभव आहे, जे बोचरी थंडी, जे जे उन्हाचं हे शेड जे येतात ते ती जी मजा आहे, जी म्हणजे साई सेवा साई भक्तांच्या ज्या चेहऱ्यावर जे हसमुख आहे, हा जो आनंद आहे. आणि आज जो नाश्ता केला वडे खान चटणी, हे जे खाऊन जे म्हणजे म्हणजे चेहऱ्यावर जे स्मृती आहे, ही आयुष्यात हा अविस्मरणीय क्षण हा कुठेच भेटत नाही नऊ दिवसा नऊ दिवसाशिवाय. त्यामुळे हे आनंद भोगण्यासाठी आणि बाबांच्या सेवेसाठी हे आम्ही सदैव ही पालखी एम साई भक्त मित्रमंडळ हे आम्ही चालत आहे. तसं
नक्कीच साईराम. नक्कीच स्वर्ग सुखाचा आनंद लुटतोय आपण. ओम साईराम. आपण पालखीचं दर्शन घेऊया. भाऊंचं थोडक्यात तुमचं पण मत व्यक्त करा.
नाही नाही ते मला सचिव नाही माहीत तुम्हाला.
ओके ओके साईराम.
जय साई दादा.
साईराम. आपण पालखीचं दर्शन घेऊया.
हो हा बघा आमचे
ओम साईराम. शेर बीर कोणी बोलणार का? शेर एखादा शेर टाका.
हे बघा बघा आहे बोल बोल.
ओम साईराम.
प्रसाद होणार आहे.
जय साई दादा. मी प्रसाद वनारसे. आज माझं ह्या एव्हीएम साई भक्त मित्रमंडळ पदयात्रेचं पालखीसह पदयात्रा बावीस वर्षाचं वर्ष त्यांचं चालू आहे आणि ह्या बावीस ह्या तुमचं बावीसावं वर्ष चालू आहे यांचं. तर त्या ह्याच्यामध्ये मी जवळजवळ एकोणीस वर्ष आता पालखीला मला झालेत, पण ह्यांचा अनुभव इतका चांगला आहे की वेळोवेळी आम्हाला जर काय अडचणी अडीअडचणी आल्या तर ह्या मंडळ लगेच ते सॉल्व्ह करते. आणि जी चालण्याची जी मजा आहे, आठ नऊ दिवस सेवा, ते आम्ही वर्षभर आठवणीत ठेवून साईंच्या चरणी ही दत्त जयंतीला आम्ही जात आहेत. त्याबद्दल मी खूप एव्हीएम साई भक्त मित्रमंडळाचे आभार मानतो. आणि इथले पदयात्रेकरू जे आज नवीन नवीन पदयात्रेकरू आहेत ते स्वतः पालखी घेऊन जे चालतात त्यांचा खरोखर मी आभार मानतो.
ओम साईराम.
त्यांना एवढं बोलून मी.
साई एक एक शेर होऊन दे, एक शेर.
प्रणय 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 एक शेर.
साई तुझ्या भेटीसाठी निघाली मुंबईवरनं वारी, साई तुझ्या भेटीसाठी निघाली मुंबईवरनं वारी, तुझ्या पदयात्रेत शोधली मी पंढरीची बारी. बोल.
क्या बात आहे.
ओम साईराम. हा हे भाऊ कॅटरेस वाले. ओम साईराम.
फानूस बन के जिसकी हिफाजत जो हवा करे, फानूस बन के जिसकी हिफाजत जो हवा करे, वो शम्मा क्या बुझे जिसे बाबा रोशन करे.
ओम साईराम. साईराम. साईना भेटून खूप प्रेम वाटलं, धन्यवाद. असंच प्रेम राहून द्या. माझ्या पालखी आम्ही रील टाकलेल्या त्या त्यांना पण तुम्ही असंच प्रेम द्या. ओम साईराम.
एव्हीएम भक्त मित्र मंडळातर्फे आम्ही आपले आभार मानतो. आमचा हा जो सोहळा आपण सादर करून जो याच्यावर कशावर युट्यूबवर जो चॅनलवर सबस्क्राईब करतायत त्याबद्दल मी आपला एव्हीएम भक्त मित्र मंडळातर्फे आभारी आहे.
चॅनल सबस्क्राईब करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओम साईराम.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद. साईराम दादा. तर साई आप समोर आपण थोडं भजन करूया. ओ
मित्रमंडळी सहित साई तुझ्या पावन गुरुस्थानी, कडुलिंबाचं पान पाहू संपलं बाकी. तुला खांद्यावर घेईन,
तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत. टाळ्या वाजवा ना. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की जय, शिर्डी वाले की जय, साई बाबा की जय. ओम साईराम.
खाली खाली बघ, खाली बघा, खाली बघ.
साईमय दुपार, दुपारची विश्रांतीला एक मंदिरामध्ये पालखी थांबलेली आहे. ओम साईराम. ओम साईराम. पालखीला बघितलं बघितलं. ओम साईराम. दुपारची पालखी थांबलेली विश्रांतीला साई माई. साईराम.
साईराम साईराम वाले बाबा की जय.
ओ साईराम.
साईराम, सद्गुरु साईनाथ महाराज की. साई भक्त दमलेले आहेत, झोपले सगळे, आराम करतायत. साईराम, सद्गुरु साईनाथ महाराज की. बोल बोल शिर्डी वाले की, साई बाबा की.
चड्डी घालायला दाखवतात त्यामध्ये.
सद्गुरु साईनाथ महाराज की. बोल बोल शिर्डी वाले की, साई बाबा की. साईमयी दुपार, दुपारचा हॉल, पीर गैबन शाह बाबा दर्गा. बघा दुपारचा हॉल. ओम साईराम. पालखी पोचली, आरतीची तयारी चालू आहे. ओम साईराम. गैबन शाह दर्गा. हे आपले साई भक्त आराम.
करतायत. ओम साईराम. दुपारच्या हॉटला आरती चालू आहे. ओम साईराम. दुपारची आरती. सद्गुरू साईनाथ महाराज की. दोन पालख्यांचा मिलाप बघा. साईराम. दोन पालख्यांचा मिलाप, दोन पालख्यांचा मिलाप. दोन पालख्यांचा मिलाप होतोय. साईराम. ओम साईराम. आपण पाहू शकता दोन पालख्या चालल्यात एक एका रोडवरती. एक जोगेश्वरीची पालखी आणि एक कुर्ल्याची पालखी. पाहू शकता दोन पालख्या चालल्यात एक.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय, जय शिर्डी वाले की, साई बाबा की. साईराम. बघा, दोन पालख्या जवळ आलेल्या आहेत, एक जोगेश्वरीची आणि एक कुर्ल्याची. ओम साईराम. दोन पालख्यांचा मिलाप क्वचित बघायला भेटतोय, त्याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा. ओम साईराम. साईराम. संध्याकाळ, साई भक्त थकले आहेत, थोडा आरामासाठी विसाव्याला बसले आहेत.
स्वतःच्या हाताने आपले पाय दाबताय.
स्वतःच्या हाताने स्वतःच पाय दुखताय तर स्वतःची सेवा स्वतःच करतायत. ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की बोल, शिर्डी वाले की बोल, साई बाबा की. ओम साईराम. ओम साईराम. हे आपले संतोष गाडवे साई सेवक, पाण्याची साई भक्तांसाठी त्यांनी सोय केलेली आहे, वाटप करतात. तसेच आपले निलेश खरात, हे सुनील खरात हे सुद्धा दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा साई भक्तांची सेवा करतायत. आणि नवनाथ नवनाथ कदम हे सुद्धा या वर्षी जॉईन झालेले आहेत.
कदम.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी ते रथमध्ये होते.
नाही, मी दरवर्षी करतो, दरवर्षी करतो हे सगळं. हे लपडा करतोय तू गेल्या दहा वर्षापासून.
थोडी गफलत झाली पाहिजे. गेल्या दहा वर्षापासून नवनाथ हे आपली साई भक्तांची सेवा आणि वाटप करतायत.
हा,
ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की
जय. पाणी घ्या आता तुम्ही, दोन बाटल्या.
साईराम.
चला.
साई मही रात्र. आज साई प्रसाद आज स्पेशल साऊथ इंडियन टाईपचा आहे. साऊथ इंडियन टाईप पद्धतीने एकदम का केळीच्या पानावरती तुम्ही समोर पाहू शकता, एकदम साऊथ इंडियन टाईपने स्पेशल केळीच्या पानावरती हा प्रसाद.
ही बाटली
बघा मेनू, आजचा मेनू बघा. साईराम. अंधार पडतोय,
मेल्ला मेल्ला में वडा घाला.
एकदम साऊथ इंडियन पद्धतीने आजचं जेवण आहे आणि पंक्तीने वाढतायत साई. ओम साईराम.
आणि आज तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग इथंच संपवतोय. ओम साईराम. उद्या भेटू सकाळी कसारा घाट.